राम राम मंडळी, priti's world 85 या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. सो आपण पुन्हा एकदा आमच्या पूर्वाची विश पूर्ण करण्यासाठी आलो आहोत फुलपाडा डॅम पाहायला. पूर्ण आता आपण जात आहोत महादेव मंदिरामध्ये जाणार आहोत. आता बॅड लक आहे, पाऊसच नाही. असं तर जाऊ शकतो ना, असं नाही कधी पाऊस आला तर
हम्म.
जवळच तर आहे आपल्याला. जसं तुम्हाला मी सांगितलं होतं, ह्याच्या डॅमच्या उजव्या बाजूने बारोंडा देवीसाठी जाण्याचा जो मार्ग आहे मी थोडासा एक्सप्लोअर करणार आहे तुमच्यासाठी फक्त. आणि तिथून थोडं पुढे गेलं ना, फक्त राईटने सरळ स्ट्रेट गेलात की मंदिराजवळ जाऊन पोचाल. आणि बारोंडा देवीचा मंदिराचा मी व्हिडिओ आधीच टाकलेला आहे, जर तुम्ही तो पाहिला नसेल तर नक्कीच जाऊन पहा. तर आपण तिथला थोडासा परिसर एक्सप्लोअर करायला जाणार आहोत. खूप खडबडीत रस्ता आहे, तुम्हाला थोडंसं दिसताना पण दिसत असेल स्क्रीनवरती की थोडं शेकी होत आहे. सो हा रस्ता खूप खडबडीत आहे, पावसामुळे तो कितीही रस्ता रिपेअर केला तरी तो तसा सारखा खडबडीत होतो. हे बघा, इथे बारोंडा देवीचं हे मंदिर आहे बघा, पाहू शकता. इथे पण धबधबा असतो पावसाळ्यात ना, खूप छान असतो. पण कसं मुलांना घेऊन गेलात तर थोडं रिस्की असतं, त्याच्यामुळे मी म्हणाली होती बारोंडा देवीच्या मंदिरामध्ये जाताना तुम्ही थोडं काळजी घ्या म्हणून. सो हे बघा, हा रस्ता आहे, असा छान रस्ता आहे, अगदी हिरवळ आहे सर्व बाजूने, पाहू शकता, खूप छान आहे. हा बघा, हा सरळ सरळ रस्ता आहे, एकदम एकदम स्ट्रेट आहे. ते रिक्षा पण जाते हा, रिक्षाने जर तुम्ही येत असाल तर स्टेशनवरून रिक्षा पकडली ना तर डायरेक्ट रिक्षा बारोंडा देवीच्या मंदिरापर्यंत सुद्धा जाते. तर तुम्ही रिक्षावाल्याला सांगू शकता की आम्हाला बारोंडा देवीच्या मंदिरात जायचं आहे आणि व्यवस्थित चार्ज विचारून घ्या. I think 150-200 रुपयेपर्यंत चार्ज करतात, कारण की रस्ता थोडा खडबडीत असल्यामुळे. आता हा समोर दिसतोय ना भाग, तिथे पण ना पावसामध्ये खूप पाणी भरलेलं असतं. या साईडला सुद्धा पाणी आहे आणि इथून मग ह्या डॅमवरून ते वाहत जातं पुढे. इथून तो आहे ना पायरीचा मार्ग आहे आणि तिथे असं पाणी जास्त ओव्हरफ्लो झालं की तिथे वाहतं त्या साईडला. आणि हा जातोय ना, हा बारोंडा देवीच्या मंदिराकडे जातोय रस्ता. तर बारोंडा देवीचा मी व्हिडिओ टाकलेलाच आहे तसं पण. तर आपण महादेवाच्या मंदिराकडे जाऊया.
सुरूच ठेवू.
चालूच ठेव, बंद नको, दाखवतो. आपण तिथून टर्न मारूया.
ओय, पोलीस
बाई.
काय बोलणार नाही ना?
वाचलो.
आणि आपली जीवदानी आहे.
बघ. गुची गुची कुत्रा पहिल्याचा आम्ही.
आणि मला काय सांगायचं?
काय?
काय सांगशील? मंडई कुठे आलाय बघा आपण.
जीवदानीचा डोंगर आहे.
हा मंडळी, हा पावसाळ्यात ना हा पण रोड भरतो इथून. इथून पाणी खूप असतो आणि त्याच्यानंतर मग हाच रोड आहे, खूप कच्चा रोड आहे, तो जातो बारोंड्याच्या मंदिराकडे. आणि हा बघा पूर्ण तलाव भरलेला आहे आता. हा बघा, हा असा नजारा आहे. आणि या साईडला आहे बारोंडा देवीचं मंदिर इथे आहे. आणि इथे आहे तो एक छोटा वॉटरफॉल आहे इथे. आणि त्या साईडला आहे ते म्हणजे महादेवाचं मंदिर, तर तिथे आपण थोड्याच वेळात जाणार आहोत. आणि हे तुम्ही पाहू शकता जीवदानी मातेचं मंदिर आहे. आणि त्याच्या बाजूला हा जो डोंगर आहे ना तिथे वैष्णव मातेचं मंदिर आहे. आणि त्याच्या थोडंसं खाली ह्या साईडला दिसत असेल तर माहीत नाही तुम्हाला, तिथे मी मागे एक मार्कंडेश्वर मंदिराचा व्हिडिओ टाकला होता, ते मंदिर तिथे आहे. असे तिन्ही जवळजवळ मंदिर आहेत, ते नक्की माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघा. आणि ह्या मेन तलावाचं तुम्हाला विशेष सांगायचं झालं ना, तर या तलावामध्ये कोणी स्विमर असेल ना तरी उतरू नका, कारण की हे ना खूप धसतं, म्हणजे खेचलं जातं आतमध्ये असं तुम्ही म्हणू शकता. दलदलीचा एरिया आहे, त्याच्यामुळे पाय ना आतमध्ये असे ओढले जातात, त्याच्यामुळे ह्यामध्ये स्विमिंग करायला येऊ नका, असं बाहेरूनच त्याला बघून जस्ट एन्जॉय करा. आणि तो एक प्लेस बघू शकता तिथे, तिथे एक आहे. या ठिकाणी आपल्याला जाता आलं ना तर बघूया. काय करते तिथे, ये खाली. आता आपण युटर्न मारून परत जात आहोत, कारण की बारोंडा देवीचं मंदिर तर मी पाहिलं होतं, फक्त तुम्हाला रस्ता दाखवायचा होता म्हणून मी या साईडला आली होती. आता आपण जाणार आहोत आधी धबधबा पाहायला आणि मग जाणार आहोत महादेवाचं मंदिर पाहायला. आणि तिथून आलो ना की मग मी तुम्हाला पूर्ण फुलपाडा डॅमचा व्ह्यूसुद्धा दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा.
चुप चुप चुप.
शांत बस.
सॉरी सॉरी, माझ्या.
बापरे. सॉरी.
ना.
पुढे काढूया ना.
मागे आम्ही आलो होतो तेव्हा आम्ही फक्त डायरेक्ट धरण पाहिलं आणि त्याच्यानंतर आम्ही धबधब्याखाली गेलो. तर तुम्हाला मी आता परत येण्याचं कारण म्हणजे माझ्या पूर्वाला पण धबधबा बघायचा होता आणि त्याचबरोबर तुम्हाला पण दाखवायचं होतं ह्याच्या उजव्या बाजूने कसा रस्ता आहे अरे आणि बारोंडा देवीसाठी जाण्यासाठीचा मार्ग कसा आहे हा फक्त तुम्हाला दाखवणार होते. आणि याच्या डाव्या साईडने आता प्रॉपर आपण मंदिरापाशी पण जाणार आहोत महादेवाच्या. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
थांब, काढलाय.
जा घेते त्याला,
काढलं मी. नको.
झालं गेलं, मस्त वाटतं.
नको पैस तिथं वरती काढलं, मी बघते.
कळलं, पाऊस पडला होता ना त्या दिवशी, मस्त होत होतं. जातो हो महादेव मंदिरामध्ये, चला.
पावसाळ्यात यायचं म्हटलं की हे असे रस्ते खूप खराब असतात आणि त्यातून चिखलामध्ये जर गाडी दसली तर चाक फिरत राहतं सारखं. त्याच्यामुळे इथून जाताना जरा सावधानगिरी बाळगा जर तुमच्याकडे टू व्हीलर असेल तर. आणि इथे हे तुम्हाला दोन रस्ते दिसले असतील तर उजवा रस्तासुद्धा मंदिराच्या इथेच जातो आणि डावा रस्तासुद्धा जातो. पण उजव्या रस्त्याने न जाता तुम्ही डाव्या रस्त्याने जा, कारण की हा एकदम सरळ मार्ग आहे. तो थोडा कळणार नाही कारण की थोडासा आतून आहे रस्ता, त्याच्यामुळे. आता मी ज्या पापडखिंडी धरणापासून आले ना तिथून हा व्हिडिओ अजिबात कट न करता तुम्हाला डायरेक्ट महादेवाच्या मंदिरापर्यंत घेऊन जाणार आहे. मध्ये कुठेही कट नाही मारला आहे मी या व्हिडिओसाठी, कारण की जे नवीन येणारे आहेत त्यांना हा रस्ता व्यवस्थित कळावा ह्याच्यासाठी हा विदाऊट कट व्हिडिओ मी बनवत आहे मंदिरात जायपर्यंतचा. तर तुम्ही हा रस्ता व्यवस्थित बघून ठेवा. असं तर सरळ सरळच मार्ग आहे म्हणा, काही कुठे वळण वगैरे नाही आहे. पहिला जो मगाशी आला होता तोच एक मार्ग होता जिथे दोन साईडने मार्ग होता एवढाच. बाकी ह्याला असा कुठला वळण बिळण नाही आहे, पण तरी पण तुम्हाला दाखवते. आता थोडं थोडं दिसत असेल तुम्हाला की मंदिर आलं आहे जवळपास आपल्या. तिथे मस्त शेती बीती होती भाताची, इथे पाण्याची जमीन आहे ना त्याच्यामुळे. तर आपण पोहोचूच थोड्या मिनिटात. हे बघा आलोय आपण मस्तपैकी देवळात. हे जवळजवळ एका भटजीने आम्हाला सांगितलं की 300 वर्षाहून पण जुनं असं मंदिर आहे हे. चला आतमध्ये जाऊया आणि महादेवाचं दर्शन घेऊया. चला. घाबरला बिचारा. थांबा. हा इग्वान आहे है ना.
बिचारा घाबरला तो. आम्हाला एकदम मस्तपैकी इग्वाना दिसला होता आणि त्याचबरोबर हा परिसर पाहू शकता. खूप शांत अगदी वातावरण आहे, शांत मस्तच अगदी. निसर्ग पहा, किती सुंदर निसर्ग आहे, अगदी सगळीकडे हिरवंगार वाटतंय. या मंदिरामध्ये हनुमानाचे मंदिर सुद्धा आहे, तुम्ही पाहिलंच असेल आता.
हा.
म्हटलं काय आलं
खाज उठते.
लावून
ऑलरेडी
नांगर
वरतून घेऊ.
तो खूप बगळा आहे तिथे, है ना? नांगरणं चालू आहे.
बघूया.
काका काय? हा खालती जातो. मला उतरत.
जाऊ.
हो.
तुम्हाला आताच मी बोलली होती ना, मंदिराकडे जात असताना उजव्या साईडने जो रोड आहे तो सुद्धा मंदिराकडे जातो. त्याच रोडने आता आपण रिटर्न आलो आहोत. हे पाहू शकता तुम्ही, इथून आपण बाहेर पडतोय. हे बघा, चला हा बघा, हा आला तो मेन रोड. म्हणजे तुम्हाला फक्त दाखवायचं होतं की तो रोड सुद्धा जो उजव्या साईडने जाल किंवा डाव्या साईडने, दोन्ही रोड मंदिराकडेच जातात. तर आता आम्ही परत जातोय उलटं फिरून, कारण की आम्हाला तो मी तुम्हाला दाखवला होता ना बारोंडा देवीच्या मंदिराकडे जात असताना तो स्पॉट जरा बघायचा होता. बघूया आपल्याला सापडतोय का, कारण की मी सुद्धा पहिल्यांदाच त्या स्पॉटकडे जाणार होती, म्हणून बघते मला माहिती आहे का तो रस्ता. तर मी आता जाऊन बघितलं, पण तिथून गावातून रस्ता होता आणि खूप स्लोप वगैरे होता आणि माझ्याबरोबर माझ्या दोन्ही मुली असल्यामुळे मला थोडं रिस्क घ्यायची नव्हती. सो परत कधीतरी मग तो स्पॉट तुमच्यासाठी एक्सप्लोअर करून नक्कीच आणेन, जो मी तुम्हाला मगाशी दाखवला होता.
तर चला आता आमच्या पूर्वाताईंची विश पूर्ण करूया.
अरे गिरा गिरा भैया, फिसल रहा है, फिसलता है वहाँ पे.
हे इकडे आम्हाला पण
हा झोपतोय.
पूर्वांची इच्छा होती ना, म्हणून आलो होतो आम्ही.
चल.
बघ काय नाही ना दिसत पूर्वा. बघ आम्ही आलो होतो तेव्हा तरी पाऊस पडत होता, आता तर काहीच नाही बघ, धबधबा दिसत नाही. म्हणून तुम्हाला बोलली होती थोडं थांबा मग आपण येऊया इथे, तेव्हा छान मोठा धबधबा दिसला असता बघायला.
कळलं, थंड आहे.
थंडगार पाणी आहे बघ, गार पाणी.
बोलली ना आता गेलं तर मस्त वाटत.
मागे सरक जरा, तुमच्या पाण्याचं पावसाचं पाणी आहे.
आई मला बाहेर काढ.
एवढंच संपला. म्हणून स्लीपर घालून यायचे नसतात, कळलं? सँडलचे फायदे काय ते.
मी पाहिलं.
हा
हा धुवून ये आता. खाते धुवायला सांगितलं.
सावकाशी सावकाशी. हा
वाव कसली रे बाबा बाबा. मी तुला वाचली तुझे.
इथे.
फेस के हिसाब से नहीं सही.
तर मी पूर्वाला विचारणार आहे, पूर्वा तुला कसं वाटलं इथे?
धबधब्याकडे काय मस्त वाटतं, काय भजी भजी खायला तर जास्त मजा.
मजा येते, पण इथे आलीस तर तुला धबधबा भेटलाच नाही.
हा. अरे कसं?
तू गेलीस तर एवढा मोठा धबधबा नव्हता ना.
है ना, छोटासा होता, छोटासा होता.
हा, पण मी आंघोळ तर केलीच ना. पण मी आंघोळ केली ना.
है ना.
हे काय कपडे पण चेंज आहेत. हा.
मजा आली.
हा.
आणि हे कसं वाटतंय सीन हा मला पाहायला, हा सीन पाहायला कसं वाटतंय?
वाव, म्हणजे वा. वाव, काय बोलायचं, वाव, मस्त, वाव, खूप छान वाटतंय.
हा सीन पाहायला आम्ही इथे आलोय, आम्ही कसे बसलोय.
माझी इच्छा पूर्ण करायला मम्मी मला घेऊन आली इकडे. छोटा धबधबा आहे.
तर मंडळी, पावसाळ्यात खुललेले हे निसर्ग सौंदर्य तसेच महादेव मंदिराचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि त्याचबरोबर आता पुढचे व्हिडिओ जे आहेत ते भुलेश्वर येथील जी मंदिरं आहेत त्यांचे व्हिडिओ येणार आहेत, ते पाहायला विसरू नका. खूप सारी मी मंदिरं एक्सप्लोअर केली आहेत, ती हळूहळू येतच राहतील. त्यानंतर मी भिवंडी साईडलासुद्धा काही मंदिरं एक्सप्लोअर करणार आहे, तर तीसुद्धा पाहायला विसरू नका. तर चला मंडळी, I hope video आवडला आहे तर लाईक जास्तीत जास्त करा आणि सबस्क्राईबरचे ते खूपच गरज आहे, जो जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.